हवा सुटली आहे. याचं रूपातून निघेल आणि दिल्लीला धडकेल. मराठवाड्यामध्ये, लातूरमध्ये काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे निवडून येत आहेत. नांदेडमध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण निवडून येत आहेत. हिंगोलीमध्ये शिवसेनेचे नागेश आष्टेकर निवडून येत आहेत. परभणीमध्ये फोडला आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, घर फोडलं. काँग्रेस पक्षाच्या घराच्या काही खिडक्या फोडाफोडी करणाऱ्या महायुतीला तुम्ही धडा शिकवणार का नाही? महायुतीला आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. महायुतीच्या विरोधामध्ये आपल्याला हा लढा उभा करायचा आहे आणि या लढ्याचं नेतृत्व महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे कल्याण काळे यांचा परिचय.
असलेल्या या महाराष्ट्राचा धडक विरोधी पक्ष नेते विजयजी वडेट्टीवार साहेब या सर्व बाबांना, तसेच महाविकास आघाडीच्या.